नमस्कार, मी सौ Pranali मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तेथ हरू म्हणे नेणिजे, देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 71. ज्ञानेश्वरीचं प्रास्ताविक चालू आहे. ज्ञानदेवांचं सारं बोलणं इतकं सहज आहे की जो भाव त्यांच्या मनात जागा होतो तो त्यांच्या मुखानं बाहेर पडतो आहे. या गीतेचं रहस्य पुरं पुरं जाणून घ्यावं अशी एक अनावर उर्मी आपल्या मनात निर्माण झाली आहे. पण हे काय भलतंच वेड आहे असं ते म्हणतात. समुद्र किती खोल आहे याचं माप घेण्यासाठी टिटवीनं आपली इवलीशी चोच त्याच्या पाण्यात बुडवावी तसा हा प्रकार आहे. गीतेची थोरवी सांगण्यासाठी साक्षात भगवान शंकरांची साक्ष ज्ञानदेवांनी काढली आहे. पार्वतीच्या दृष्टीला ही गीता पडली आणि तिच्या मनाला मोठा चमत्कार वाटला. तिनं आपल्या पतीला प्रश्न केला, या गीतेची थोरवी कशात आहे? शंकरांनी उत्तर दिलं, हे देवी, तुझं स्वरूप कसं आहे हे जाणता येत नाही, तसंच या गीतेचं आहे. शंकरांना असं म्हणायचं आहे की ही गीता जेव्हा जेव्हा पाहावी त्या प्रत्येक वेळी एखादा नवा विचार हाती लागतो. पार्वतीचं स्वरूप जसं नित्य नूतन, तसंच या गीतेतलं तत्व नित्य नूतन. शंकरांच्या या बोलण्याला जशी एक तात्विक बाजू आहे, तशीच त्याच्या अर्थात एक नाजूक छटा सूचित झाली आहे. स्वरूप याचा अर्थ सौंदर्य असाही आहे. पार्वतीचं सौंदर्य एवढं अप्रतिम आहे की कितीही वेळा पाहिलं तरी नवा आनंद मिळतो असं शंकर म्हणत आहेत. हा पती पत्नींमधला संवाद आहे. पतीनं पत्नीच्या सौंदर्याचं कौतुक केलं आहे. तुमच्या आमच्यासारख्या संसारी माणसाला हे बोलणं सहज भावणार आहे, पण ज्ञानदेव फार चतुर आहेत हे आपण विसरता कामा नये. त्यांच्या इथल्या उद्गाराला एक तात्विक अर्थही आहे. पार्वती तीच शिवाची शक्ती, तीच माया. ती हे सारं विश्व निर्माण करते, नित्य नवं रूप घेऊन उभी राहते. त्यामुळे तिचं स्वरूप नेमकं काय आहे त्याचा मोठ्या मोठ्या तत्वज्ञांनाही थांग लागला नाही. गीतेतला तत्वविचार तसाच अथांग आहे असं ज्ञानदेवांना या ओवीमध्ये म्हणायचं आहे.